हां, केंद्र शासनाचे 2 मे आणि 5 मेचे डायरेक्शनप्रमाणे आज महाराष्ट्राचे स्टेट गव्हर्नमेंटच्या स्तरावर एक मीटिंग झालेली आहे. उद्या मॉक ड्रिलबद्दल काही डायरेक्शन्स दिलेले आहे. त्याच्यामध्ये पश्चिम भागाचे काही राज्याचा समावेश आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे समावेश आहे आणि महाराष्ट्राचे काही जिल्हे निवडलेले आहे ज्या ठिकाणी वॉर टायमिंगच्या अनुषंगाने जे मॉक ड्रिल करावे लागते ते मॉक ड्रिलचा नियोजन आपण उद्या केलेलं आहे. हा जिल्हे जे आहे ते माझ्या माहितीप्रमाणे पुणे जिल्हा आहे, ठाणे आहे, मुंबई आहे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी पण आहे. याच्याबद्दल उद्या आपण संध्याकाळी 4 वाजता, दुपारी 4 वाजता पुणे काउन्सिल हॉल या ठिकाणी मॉक ड्रिल ठेवणार आहोत. ते कशा पद्धतीने असणार आहे तेही आम्ही सांगू. याच्याशिवाय ग्रामीण भागामध्ये सुद्धा हा मॉक ड्रिल झाली पाहिजे. जे आपले टाउन्स आहेत त्या ठिकाणी सुद्धा मॉक ड्रिल झाली पाहिजे. त्याच्या अनुषंगाने आपण पुणे सिटीच्या शिवाय तलेगाव नगर परिषद आणि मुळशी पंचायत समिती त्या ठिकाणी सुद्धा हा मॉक ड्रिल ठेवलेली आहे. मॉक ड्रिलमध्ये वेगवेगळे विभागाचं कोऑर्डिनेशन असणार आहे. त्याच्यामध्ये NDRF, army, district administration, PMC, PCMC, police department, fire brigade department, health department, NDRF असे सर्व विभागाचा समावेश असणार आहे. याचा उद्देश असा आहे की जर समजा की पुढे वॉर चालू झाला तर त्या पार्श्वभूमीवर जे सिव्हिल डिफेन्स ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचे स्पेशली जे टाउन्स आहे किंवा सिटीज आहे किंवा डिस्ट्रिक्ट आहे त्या ठिकाणी तयारी असली पाहिजे. तर त्या धर्तीवर आपण हा सर्व तयारी करत आहोत. याचा प्रारूप अशा पद्धतीने असणार आहे की आपण उद्या 4 वाजता दुपारी 4 वाजता 1600 आवर्स त्यावेळी या तीन ठिकाणी मॉकड्रिल करणार आहोत. त्याच्यामध्ये हा पद्धतीने असणार आहे की सायरन वाजवला जाईल. सायरनचा अर्थ असा आहे की बॉम्बिंग असू शकते, म्हणजे बॉम्बिंग असणार आहे, तर त्याच्या अनुषंगाने सायरन वाजवला जाईल. आणि त्याच्यामध्ये काही लोक जे आहेत ते सायरन ज्यांना ऐकायला येतील त्यांनी काही काय म्हणतो आपण, काही सेफ्टी घेणे आवश्यक आहे, तर ते सेफ्टी घेतील. आणि ज्या लोकांनी सायरन ऐकायला आला नाही आणि जे काही बिल्डिंगमध्ये अडकले किंवा काही अपघात झाला किंवा आग लागली, तर त्या तशी परिस्थितीमध्ये काही पद्धतीने लोकांना इव्हॅक्युएट करायची आहे. फायर ब्रिगेड, हेल्थ डिपार्टमेंट त्याने कशा पद्धतीने कोऑर्डिनेट करून घ्यायचे आहे. जे आर्मीचे व्हॉलेंटियर्स असणार, आर्मीचे लोक असणार, NDRFचे लोक असणार, त्यांना काही पद्धतीने ज्या बिल्डिंगमध्ये जे आपण बिल्डिंग आयडेंटिफाय केली आहे त्याच्यामध्ये अडकलेल्या लोकांना कशा पद्धतीने बाहेर काढायचे आहे, त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचायचे आहे, ते सर्व मॉकड्रिल असणार आहे. त्याच्यामध्ये सिक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यू लागणारे जे वेगवेगळे साहित्य आहे त्याचा कशा पद्धतीने वापर असणार आहे, फायर ब्रिगेड कशा पद्धतीने मुवमेंट करतील, आपले जे ॲम्ब्युलन्सेस आहेत ते कशा पद्धतीने मोबिलाइज करतील आणि जे लोक अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये अडकले, त्यांना कशा पद्धतीने आपल्याला तत्काल मदत देऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचून आणि त्यांना इलाज द्यायचे, हा सर्व मॉक ड्रिल याच्यामध्ये असणार आहे. मॉक ड्रिलचा उद्देश असा आहे की लोकांपर्यंत आपण माहिती पोहोचू की जर उद्या आपला काही युद्ध झाला तर त्या परिस्थितीमध्ये आपले नागरिक जे आहेत त्यांना कशा पद्धतीने काय काळजी घेण्याची आवश्यकता आहे, तर ते अवेअरनेस करण्याकरिता आपण हा मॉकड्रिल ठेवत आहोत. याच्यामध्ये यंत्रणासोबत आपले जे प्रशासकीय यंत्रणा आहे किंवा आर्मी किंवा एअरफोर्स आहे, त्याच्यासोबत कॉलेज स्टुडंट यांना आपण महत्त्वाने घेतो आहे. त्याच्याद्वारे आपण हा जे ड्रिलच्या बद्दल माहिती आहे ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर त्या ठिकाणचे काउन्सिल हॉलचे जवळचे लोक त्याच्यामध्ये भाग घेतील, प्लस जे काही कॉलेजेसचे विद्यार्थी जे आहेत ते याच्यामध्ये भाग घेणार आहेत. तर अशा पद्धतीने संपूर्ण प्रारूप असणार आहेत. याच्याद्वारे आपण लोकांमध्ये एक जनजागृती करण्याचाही प्रयत्न करतोय की जर उद्या युद्ध झाला तर काय काय काळजी घेणे आवश्यक आहे. समजा की सायरन वाजला, आपले पुणे जिल्ह्यामध्ये पुणे हा डिफेन्स कॅन्टोन्मेंटचा टाउन असल्यामुळे संपूर्ण पुण्यामध्ये जवळपास 75 ठिकाणी सायरन आहे आपल्याकडे ऑलरेडी आणि त्या ठिकाणी आज सिव्हिल डिफेन्स एस्टेटने त्याचे व्हॉलेंटियर्स पाठवून त्याची चेकिंग केलेली आहे. तर जेव्हा ही सायरन वाजेल तेव्हा लोकांनी जे आहे ते सेल्फ त्याचे स्वतःच्या स्तरावर जे सेफ्टी शेल्टर आहे ते घेणे आवश्यक किंवा गाडीमध्ये असेल तर ते गाडी बाजूला लावून एक सिक्युअर प्लेस त्या ठिकाणी जाणे, असे प्रकारची बरीचशी गोष्टी आपण येणाऱ्या कालामध्ये सांगणार आहोत. उद्या हा पहिला आपला मॉकड्रिल असणार आहे शासनाच्या डायरेक्शनप्रमाणे. त्याच्यानंतर जसं जसं पद्धतीने डायरेक्शन येत येतील त्याच्या पद्धतीने आपण आणखीन जे काही ड्रिल आहे किंवा जे काही ॲक्टिव्हिटीज आहे ते आपण करत राहू. एक मेसेज मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना, सर्व पुण्याच्या नागरिकांना देऊ इच्छितो की हा मॉकड्रिल जे आहे ते आपण प्रिकॉशन म्हणून, प्रिव्हेन्शन म्हणून घेतो आहे. कोणाला कुठल्याही प्रकारची घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. लोकांची तयारी असली पाहिजे म्हणून हा ड्राईव्ह घेण्यासाठी आपल्याला केंद्र शासनाने सांगितलं आहे.
सर, डिफेन्सचे वेगवेगळे इन्स्टिट्यूट आहेत, त्याच्यामध्ये त्यांची कशी आपण या सगळ्या हेल्प करणार आहे, हेल्प घेणार आहे?
इनफॅक्ट मेन तेच असणार आहे. त्यानेच मिटिंग घेतलेली आहे, त्यानेच आपल्याला डायरेक्शन दिलेली आहे की कशा पद्धतीने संपूर्ण मॉक ड्रिल झाली पाहिजे. जे मॉक ड्रिलची रूपरेषा असणार आहे ते तेच ठरवणार आहेत. आपले जे सर्व डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशनचे विभाग आहे, महापालिका, पोलीस विभाग, जिल्हा प्रशासन, फायर डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आरोग्य विभाग, हा सर्व लोकांचा त्याच्यामध्ये समावेश असणार. त्याने अशा पद्धतीची जर आपल्याला युद्धची परिस्थिती आली आणि आपल्यावर अटॅक झाला तर त्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने प्रत्येक विभागाची काय काय जबाबदारी असणार आहे त्याची तयारी त्या विभागाची असली पाहिजे, जेणेकरून जे रिॲक्शन टाईम आपण म्हणतो, क्विक रिस्पॉन्स जे आपला म्हणतो तो कमीत कमी असला पाहिजे, जेणेकरून ज्या लोकांवर कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट झाला किंवा काही अपघात झाला तर त्यांना आपण तत्काल सेवा देऊ शकतो आणि त्याचे आयुष्य वाचू शकतो. तर हा याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो रोल आहे ते आर्मी आणि एअरफोर्स याचाच असणार आहे. याच्याशिवाय आणखीन एक सूचना दिलेली आहे जी आपण येणाऱ्या कालामध्ये करणार आहोत की एक हॉटलाईनसुद्धा आपण एस्टॅब्लिश करणार आहोत, एक वॉर रूमसुद्धा आपण एस्टॅब्लिश करणार आहोत, ज्याच्यामध्ये जिल्हा प्रशासन आणि आर्मी आणि बाकीचे सर्व इतर विभाग आहे त्याच्याद्वारे त्याच्यामध्ये कोऑर्डिनेशन असेल.
सर, ब्लॅकआउट
ब्लॅकआउट रिहर्सल जे मला आताची माहिती आहे त्याच्याप्रमाणे पुणेमध्ये नसणार आहे. मुंबईमध्ये एक ठिकाणी फिक्स केलेली आहे, त्या ठिकाणी उद्या ब्लॅकआउट असणार आहे. पण येणारी कालामध्ये, म्हणजे उद्या पहिला दिवस आहे, त्याच्यानंतर मला वाटतं की आणखीन डायरेक्शन गव्हर्नमेंटचे येतील, तर त्याच्या अनुषंगाने आपण पुढे पण कारवाई करू. पण उद्या आपण मात्र हाच एवढीच मॉकड्रिल घेतोय. उद्या ब्लॅकआउटची कारवाई पुण्यामध्ये करत नाही आपण.
कॉलेजेसमध्ये कुठे असणार आहे?
सायरन जे वाजवणार आहे.
कॉलेजेसमध्ये स्टुडंट्स कसे इन्व्हॉल्व असणार?
नाही, उद्या आणि कॉलेजेसमध्ये उद्या नसणार. उद्या आपण आपले काउन्सिल जे हॉल आहे त्या ठिकाणी कॉलेजेसचे विद्यार्थ्याला बोलवणार आहोत आणि त्या लोकांना आपण समजा की मास्टर ट्रेनर म्हणून तयार केला आणि मग ते जे विद्यार्थी आहेत ते त्या त्या कॉलेजेसमध्ये जाऊन आणि त्याच्या ठिकाणी ते मॉकड्रिल वगैरे घेतील, छोटे छोटे ऍक्टिव्हिटीज घेतील.
NSS, NSS, NCC चे student.
NCC, NSS cadets हा सर्व लोक, युवा केंद्र, नेहरू युवा केंद्र हा सर्व जे कॅडेट्स आहेत त्याचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. कारण ते लोक जास्त सक्षम आहे ह्या करण्याकरिता, कारण त्याची कंटिन्युअसली याच्याबद्दल ट्रेनिंग पण होत राहते.
एनजीओचा काही सहभाग असणार आहे?
याच्यामध्ये आपण मेन सहभाग आता NCC, NSS cadets, आपले जे सिव्हिल डिफेन्स आहे त्याचा, प्लस नेहरू युवा केंद्र याचा आता घेतोय. येणाऱ्या कालामध्ये बाकीचे NGOज आहेत त्याची सुद्धा आपण मदत घेणार आहोत.
तर सर्वसामान्य नागरिकांचं असणार आहे का त्यात? म्हणजे आता सायरन वाजलं तर पुण्यातले आम्ही लोकांनी काय करायचं?
तुम्ही येऊ शकतो, पार्टिसिपेट करू शकतो उद्या सर्व जे आणि नाही, उद्या आपल्याला मेन आपला जे उद्याचं आहे ते आपण जे आपले विद्यार्थी आहे ते सर्वसामान्य नागरिकच आहे.
बाहेर आहे समजा, काय बाहेर म्हणजे?
त्याच्याशिवाय जे NCC, NSS cadets आहे ते सुद्धा आपण सर्वसामान्य नागरिकामध्येच घेतोय. प्लस ज्या ठिकाणी आपण सध्या घेतोय त्याचे जवळचे काही लोक जे आहे त्याचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे.
सर, तीन ठिकाणी एका वेळेस होणार की वेगळ्या वेगळ्या वेळेस?
एकच वेळी होणार आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे मला माझी माहितीप्रमाणे संपूर्ण देशामध्ये 244 जिल्हे एवढी ठिकाणी उद्या असणार आहे आणि त्याची वेळ माझ्या माहितीप्रमाणे उद्या प्रत्येक ठिकाणी 4 वाजताच असणार आहे, 1600 आवर्स.
पुण्यातले तीन ठिकाणी.
पुण्यामध्ये आपण 3 ठिकाणी ह्यामुळे करतोय की आपली तयारी मात्र शहरी भागाची नसून ग्रामीण भागामध्ये सुद्धा असली पाहिजे, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की आपण शहरामध्ये तर करूच, पण त्याच्याशिवाय जे आपले छोटे टाउन्स आहेत, जसं तलेगाव झाला किंवा ग्रामीण भाग आहे तर मुळशी भाग झाला, त्या ठिकाणी सुद्धा आपण हा मॉक ड्रिल उद्याच करून घेऊ.
तळेगाव आणि
75 ठिकाणी हे सायरन आहे, ते वाजल्यानंतर ते सर्वसामान्यांना पण ऐकायला येईल ना त्यावेळी.
उद्या सायरन 75 ठिकाणी वाजणार नाहीये. उद्या मात्र जे काउन्सिल हॉलमध्येच वाजणार आहे. तर ते सायरन वाजला तर त्याच्यानंतर काय काय करायचे आहे त्याची सर्व जे डायरेक्शन्स आहे ते 1600 आवर्सच्या आधी जे तिथले आर्मीचे लोक आहेत ते सर्वांना देतील आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला ते पुढचे प्रोटोकॉल पाळायचे आहे. आणि त्या धर्तीवर पुढच्या कालामध्ये बाकी ठिकाणी सुद्धा ते PMC मध्ये असू द्या किंवा PCMC मध्ये असू द्या, त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे आपण ड्रिल्स वगैरे ते घेणार आहोत.
तीन ठिकाणची नावं आली, म्हणजे इथं सायरन आहे, जी नावं यादी आली.
आहे. मग तिकडे सगळीकडे वाजणार आहे फक्त मुळशी, तळेगाव आणि कौन्सिल हॉल एवढंच, तीनच ठिकाणी सायरन वाजणार.
एवढेच ठिकाणी, काउन्सिल हॉलमध्ये एक, तलेगावमध्ये आणि एक मुळशीमध्ये.
सर, कुठल्या कॉलेजेस?
PCMCला उद्या नाही. उद्या आपण पुणे सिटी म्हणून घेतलेलं आहे, म्हणजे पुणे सिटी आणि PCMC म्हणून एकच सिटी म्हणून आपण उद्या काउन्सिल हॉलमध्ये घेतो.
सर, रिस्पॉन्स टाइम किती असणार?
काय?
सर, रिस्पॉन्स टाइम किती असणार?
सर, किती टप्प्यात होणार आहे?
नाही, रिस्पॉन्स नाही, रिस्पॉन्स टाइमचा असं आहे की रिस्पॉन्स टाइम आपल्याला मिनिमाइज करायचे आहे. रिस्पॉन्स टाइम आपल्याला मिनिमाइज करायचे आहे, म्हणूनच आपण हा उद्याची ड्रिल घेतोय की प्रत्येक विभागाचा जे रिस्पॉन्स टाइम आहे ते कमीत कमी कसा करता येते.
सर, हे किती कालावधीसाठी असणार? म्हणजे 4ला चालू होईल मॉक ड्रिल, तर किती वेळ चालणार आहे?
अपेक्षित ते 3 तास आहे, म्हणजे ते डायरेक्शन दिलेलं 3 तास आहे, पण आपल्याला ते 3 तासाचा वेळ जे आहे ते कमीत कमी करायचे. उद्देश आपला हाच आहे की आपला जे रिस्पॉन्स असला पाहिजे सर्व विभागाचा ते कमीत कमी असला पाहिजे. तर त्याच अनुषंगाने आपण उद्याचं नियोजन करतोय. तर मला असं वाटतंय की 1 तासामध्ये आपण कंप्लीट प्रक्रिया, एक फेज जे आहे ते कंप्लीट करू शकतो.
आता तुम्ही जे खाती सांगितली सगळी, ते सगळ्या खात्यातले म्हणून ह्या मॉक ड्रिल मध्ये किती कर्मचारी म्हणजे सहभागी होणार आहे, अधिकारी, कर्मचारी काय?
हा,
आणि विद्यार्थी?
ते आमची उद्या सकाळी 10 वाजता हा सर्व डिपार्टमेंट सोबत मीटिंग आहे. पण आमचा असा अंदाज आहे की उद्या जे आपला काउन्सिल हॉलची जागा बघता आपण 100-150 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवणार आहोत.
विद्यार्थी पण बाकीचा स्टाफ म्हणजे पोलीस
बाकीचा स्टाफ तर असणारच आहे. सर्व विभागाचे वेगवेगळे 10-15 10-15 लोक प्रत्येक विभागाचे त्या ठिकाणी असणार आहेत.
सर, 75 भोंगे आपल्या पुण्यामध्ये आहेत एक्झिस्टिंग, तर त्याच्यामध्ये काही बंद पडलेले आहेत का किंवा रिपेअरिंगच्या अशा ऑर्डर्स दिल्या?
हा, मी तर तेच मी आता सांगितलं की 75 ठिकाणी आहे आपल्याकडे आणि माझी माहितीप्रमाणे 1965ची युद्धानंतर त्याचा वापर कधी झालेला नव्हता. तर सिव्हिल डिफेन्स या डिपार्टमेंटने त्याचे व्हॉलंटियर्स हा 75 ठिकाणी मॅन्युअली चेक करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी त्याचे व्हॉलंटियर्स पाठवलेले आज आणि त्याने एक मिनिट, त्याने चेक पण केलेले आहे.
नाही दोन्ही पण सर, आपला कौन्सिल हॉलचा हे करायचं
तर त्याच्यामध्ये किती चालू स्थितीमध्ये आहे, किती बंद स्थितीमध्ये आहे आणि त्यांना चालू करण्याची आवश्यकता आहे, त्याची रिपोर्ट आपल्याकडे उद्या येतील आणि त्याच्या अनुषंगाने सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट त्यांना सगळं
All sirens will be activated.
उद्या मात्र एकाच ठिकाणी, मग नंतर जेव्हा ज्या पद्धतीने डायरेक्शन येतील त्या पद्धतीने आपण प्रत्येक ठिकाणी घेऊ.
उद्या आपले काउन्सिलमध्ये कुठले कुठले एजन्सी, म्हणजे कोण कोण आहे?
हा, ते मी सांगतो. त्याच्यामध्ये NDRF आहे, army, air force, fire brigade department, Pune महापालिका, PCMC महापालिका, त्याच्यानंतर हेल्थ डिपार्टमेंट, महसूल विभाग, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट एक आहे आणि आपले जे NCC, NSS आणि नेहरू युवा केंद्र हे सर्व त्या समावेश असणार आहे. मीडिया सुद्धा असणार आहे. ॲब्सोल्युटली, सर्वात महत्वाचं.
सर, आता जिल्ह्यात संवेदनशील ठिकाणं किती आहेत आणि आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण काय काळजी घेतो?
देखो, गव्हर्नमेंटने, बघा, गव्हर्नमेंटने जे संवेदनशील जिल्हे ते जाहीर केले, त्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आपल्या देशाचे जे महत्त्वाचे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ज्यांना टार्गेट केला जाऊ शकतो, त्या सर्व जिल्ह्याचा समावेश केला आहे. तर पुणे जे आहे, त्या पुणे खूप महत्त्वाचा आपला जिल्हा आहे, शहर पण आहे. या ठिकाणी संपूर्ण आर्मी आणि एअरफोर्सचं एस्टॅब्लिशमेंट आहे. तर म्हणून पुणे ॲज ए डिस्ट्रिक्ट हो, ॲज ए होल याच्यामध्ये समावेश केलेला आहे.
आपल्या जिल्ह्यात सर काही संवेदनशील ठिकाणं असल्यास त्यांची काही यादी केली जाते?
नाही, आधी यादी आम्ही करत नाही आहे, म्हणजे केंद्र शासनाने त्याची यादी केलेली आहे. तेच मी सांगितलं की पहिले फेजमध्ये आउट ऑफ एकूण जिल्हे जे आहे, त्याच्यापैकी 244 जिल्ह्याचा समावेश आहे, ज्या ठिकाणी उद्या हा मॉकड्रिल असणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पुणे, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि I think Palghar हा एवढे जिल्ह्याचा समावेश आहे.
सर, हे जे लोकेशन आहेत पुण्यातले, पुणे आणि पुणे जिल्ह्यातले, हे शासनाने ठरवून दिले का आपण काय?
हे आपण डिसाईड केले. आपण आर्मी सोबत कोऑर्डिनेशन करून आणि त्याच्या सल्लाने आपण डिसाईड केले. आपल्याला डायरेक्शन दिले होते की आपल्याला करायचे आहे. तर आपण काउन्सिल हॉल निवडण्याचा उद्देश आपला असा होता की त्या ठिकाणी जागा जास्त आहे, तर त्या ठिकाणी आपण सर्व ऍक्टिव्हिटीज जे करू शकतो.
तर ग्रामीण भागात जे दोन ठिकाणी निवडली आहेत, तिथे कोण कोण असेल?
सर्व आता मी जे नाव सांगितले ते सर्व डिपार्टमेंट तिथे सुद्धा असणार आहे.
तुम्ही कुठे असणार आहे?
आम्ही पुणे काउन्सिल, आम्ही उद्या ठरवू सकाळी कुठे जायचं.
तो हिंदी में जानना चाहेंगे कि किस तरह से मॉक ड्रिल की तैयारी की गई है और
वगैरे सगळं ठीक आहे, पण अशी काही ठिकाणं आहेत जी पाकिस्तानच्या हिटलिस्टवर असू शकतात. त्याच्यामुळे सिव्हिल डिफेन्सचे काही एरिया आहे जे खरं तर एक्सपोज केले गेले नाही पाहिजे, रिव्हील केले नाही गेले नाही पाहिजे, त्याची आपण काही काळजी घेतो की नाही? आणि त्या मॉकड्रिलच्या नादात ते सगळे
हा जे विषय आहे ते खूप सिक्रेट विषय असतो, तर त्याच्यामध्ये आम्ही एकदम ओपन, जसं तुम्ही सांगितलं की खूप महत्त्वाची गोष्टी असते, खूप क्रिटिकल गोष्टी असतात, तर त्याच्याबद्दल काळजी डेफिनेटली जी आहे ते आपली आर्मी, एअरफोर्स सुद्धा घेते, आपला पोलीस विभाग सुद्धा घेतोय. त्याच्या अनुषंगाने पाव ऑलरेडी नॅशनल जे आपली सिक्युरिटी एजन्सी त्याच्याद्वारे ऑलरेडी उचलले जात आहेत मागच्या काही दिवसापासून. पण त्याच्याबद्दल माहिती आपण सर्वात समोर सांगू शकत नाही, ते सेन्सिटिव्ह विषय असल्यामुळे.
काळजी घेतली गेली पाहिजे.
ॲब्सोल्युटली काळजी घेतली जाते त्याची.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि किस तरह मॉक ड्रिल की तैयारी की गई है?
केंद्र सरकार के निर्देश के अनुसार आज महाराष्ट्र शासन ने सुबह 11 बजे एक मीटिंग हुई थी. उस मीटिंग में महाराष्ट्र राज्य के सभी वरिष्ठ अधिकारी उपस्थित थे, आर्मी के वरिष्ठ अधिकारी, एयरफोर्स के वरिष्ठ अधिकारी भी उपस्थित थे, नेवी के वरिष्ठ अधिकारी भी उपस्थित थे. उस मीटिंग में ऐसा डिसाइड किया गया है कि कल मतलब 7 मई को शाम 4 बजे मॉक ड्रिल किया जाएगा. उस मॉक ड्रिल में अलग अलग डिपार्टमेंट का समावेश होगा, जिसमें NDRF, army, air force, पुलिस विभाग, जिला प्रशासन विभाग, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, आरोग्य विभाग, NGOs की तरफ से NCC, NSS, Nehru Yuva Kendra, इन सबका समावेश होगा और एक मॉक ड्रिल की जाएगी। मॉक ड्रिल का पार्श्वभूमि, उसका जो रूपरेखा है वो इस तरीके से होगी कि एक बिल्डिंग निश्चित की जाएगी कि ये बिल्डिंग जो है जिसपे अटैक होने वाला है बॉम्ब का, और उस धरती पे वहाँ पे सायरन बजाया जाएगा और उस सायरन की आवाज़ सुन के कुछ जो लोग हैं वो सेफ शेल्टर जो हम वहाँ पे डिसाइड करेंगे, सुरक्षित शेल्टर जो डिसाइड करेंगे, वहाँ पे जाके शरण लेंगे। जिन लोगों को, मतलब मॉक ड्रिल है वो मैं बता रहा हूँ, जिन लोगों को सायरन सुनाई नहीं दिया उनको ये माना जाएगा कि वो उस बिल्डिंग में अटैक की वजह से अटक गए और उन लोगों को बाहर निकालने के लिए जो अलग अलग डिपार्टमेंट है वो कोऑर्डिनेशन में काम करेंगे। और उस मॉक ड्रिल का उद्देश्य ऐसा है कि कम से कम समय में अपन लोगों तक पहुँचें, उनको बाहर निकालें। अगर आग लगी हुई है तो फायर ब्रिगेड के द्वारा उस आग को बुझाया जाए। अपनी जो NDRF की टीम है और बाकी आर्मी की टीम है वो जल्दी से जल्दी उस बिल्डिंग में पहुँचे, लोगों को बाहर निकालें, वहाँ पे फर्स्ट एड उन लोगों को उपलब्ध करा के दें। एम्बुलेंस के द्वारा जो नज़दीकी एक हम टेम्परेरी हॉस्पिटल भी स्थापित करेंगे वहीं पे, उस टेम्परेरी हॉस्पिटल में उनको जल्दी से जल्दी पहुँचाया जाए, जिसकी वजह से जो एक अपना रिस्पॉन्स टाइम हो वो कम से कम करके और लोगों का जीवन बचा सके। इस तरीके का कोई भी घटना हुआ तो ये जो काम है हम कल पुणे में 3 जगह करने वाले हैं। एक लोकेशन है वो पुणे शहर की है, पुणे काउंसिल हॉल, इस जगह एक ड्रिल किया जाएगा। दूसरा जो ड्रिल है वो मुलशी पंचायत समिति में किया जाएगा और तीसरा जो ड्रिल है वो तलेगांव नगर परिषद में किया जाएगा। 3 जगह करने का उद्देश्य ये है कि शहर के अलावा अपने जो ग्रामीण भाग है और जो छोटे टाउन्स हैं उनकी भी तैयारी इस मॉक ड्रिल के तहत सब जगह होनी चाहिए। और ये पूरा नियोजन जो है उसमें जो मैंने अभी विभागों का नाम लिया उन सब का कोऑर्डिनेशन से होना चाहिए। मैं मीडिया के द्वारा सभी पुणे के नागरिकों को एक आह्वान करता हूँ कि जो आप ये अपन जो मॉक ड्रिल ले रहे हैं, ये मॉक ड्रिल है अपन तैयारी के लिए ले रहे हैं, इसे किसी को घबराने की आवश्यकता नहीं है। उद्देश्य अपना यही है कि अगर कल को युद्ध होता है तो सभी नागरिकों की तैयारी होनी चाहिए, कि सबको पता होना चाहिए कि किस किस तरीके की सुरक्षा की दृष्टि।